चला आज बनवते मी मस्त दोडका आणि हरभऱ्याच्या डाळीची भाजी मस्त. दोडक्यामध्ये आपल्याला टाकायची हरभऱ्याची डाळीची, थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेली मी. आणि हरभऱ्याची डाळ मी भिजत टाकली होती आणि त्याच्यानंतर ती त्याच्यामध्ये आता बघा मी कांदा कापते, बारीक कांदा आणि टोमॅटो, हिरवी मिरची. आपल्याला डाळ शिजवून घ्यायची हरभऱ्याची. खूप छान भाजी होते दोडका आणि हरभऱ्याची डाळ. आता हिरव्या मिरच्या पण कापून घेते मी. आता डाळ टाकलेली बघा कुकरमध्ये, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि आलं. पाणी टाकते आता त्याच्यामध्ये कुकरमध्ये. हळद टाकायची आणि पाणी टाकून आपल्याला डाळ शिजवून घ्यायची मस्त. जास्त गाळ पण नाही करायची. आता दोडके घेतलेले बघा मी, आपल्याला त्याचे साल काढून घ्यायचे दोडक्याचे, वरचे वरचे पूर्ण शिरा असतात दोडक्याच्या त्या काढून घ्यायच्या आहे. सगळ्या दोडक्याच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आणि बारीक कापून घ्यायचे दोडके आपल्याला. खूप छान भाजी लागते, तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. आणि एक पोळीऐवजी दोन पोळ्या खाल मग, म्हणजे खूपच टेस्टी होते मस्त. आणि बघा आता आपली डाळ शिजलेली आहे. आता कढई ठेवलेली मी गॅसवर आणि मस्त आपल्याला दोडके फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये थोडे, याच्यामुळे वेगळीच टेस्ट टेस्ट येते मस्त. आता झाकण ठेवते थोड्या वेळ आणि बघा आता आपले दोडके छान फ्राय झालेले. आता एका ताटात काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्येच आपल्याला मस्त भाजी करायची दोडके आणि हरभऱ्याच्या डाळीची.
आता तेल टाकलेलं आहे मी आणि मस्त लसूण घेतलेला आहे, तो ठिसून घेतलेला आहे मस्त खलबत्त्यामध्ये. लसणाने पण खूप छान टेस्ट येते बा डाळ आणि दोडक्याला. आणि त्याच्यामध्ये बघा छान झाला आपला लसूण आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता, राई, जिरं टाकलेलं आहे मी. आणि नंतर बघा हे हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. सगळं परतून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि मग दोडके टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि आता मसाले टाकायचे आपल्याला. मस्त घरचा मसाला टाकलेला आहे. धणे पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट पण टाकलेलं आहे मी. आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त भाजी. कोथिंबीर टाकायची वरून आणि चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. छान उकळी आलेली बघा भाजीला. नुसतं दोडकं तर आपण करतोच, पण अशा पद्धतीने करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला आणि खूप छान लागतं खायला पण. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढते बघा मी. छान कलर पण आलेला आहे भाजीला मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.